नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 17 मार्च 2025, आज तिथीप्रमाणे छत्रपती शिवरायांची जयंती आहे. अजूनही बऱ्याच जणांना इतर सर्व जयंत्या तारखेप्रमाणे चालतात, परंतु छत्रपती शिवराय एकमेव असे महापुरुष आहेत, युगपुरुष आहेत की ज्यांना अद्यापही काही लोक त्यांच्या तारखेप्रमाणे जयंती साजरी करायला नकार देत आहेत. इतर सर्वांच्या तारखेप्रमाणे आहेत. असो, त्या छत्रपती शिवरायांना मी मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो. त्यांचं स्वराज्याचं सुराज्य व्हावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि जे आज कोणी शिवजयंती साजरी करतात त्यांनी शिवजयंती साजरी करत असताना फक्त छत्रपती शिवरायांना डोक्यावर न घेता, डीजेच्या तालावर फक्त आवाज मोठा करून कोणाला तरी खुन्नस देण्यासाठी शिवजयंती साजरी न करता शिवरायांचे विचार डोक्यात घेण्यासाठी जे काही उपक्रम करता येईल त्या उपक्रमात शिवजयंती तारखे काय तिथी काय रोजही झाली तरी आमची काय अडचण नाही, परंतु ती कुणाचा तरी द्वेष करण्यासाठी, कुणाला तरी खुन्नस देण्यासाठी आणि आपली मौज मनोरंजन करण्यासाठी ती जयंती नसावी, एवढीच माफक अपेक्षा माझ्याकडनं आहे. बाकी आवाजाच्या संदर्भामध्ये फडणवीस साहेबांनी जो जुना सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे विशिष्ट डेसिबलचा आवाज ठेवायचा, आज शिवजयंतीच्या निमित्ताने सुद्धा राज्याचं पोलीस खातं, गृह खातं डीजेवर नियंत्रण ठेवील, आवाजावर नियंत्रण ठेवील अशी अपेक्षा आहे. माझा आजचा महत्वाचा विषय जो आहे तो देशाचे पंतप्रधान म्हणजे आपले पंतप्रधान, ते जरी भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान म्हणून वावरत असले 24 तास आणि 12ही महिने, तरी पण आपण भारतीय नागरिक म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान परदेशात जातात आणि परदेशात जाऊन आज त्यांनी अमेरिकेसारख्या एका देशामध्ये एका पॉडकास्टरला मुलाखत दिलेली आहे, जे AIचे संशोधक आहेत लेक्स फ्रिडमन म्हणून. त्या लेक्स फ्रिडमन यांनी त्यांच्या पॉडकास्टवर 3 तासाची मुलाखत नरेंद्र मोदींची घेतलेली आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान आपल्या देशामध्ये अद्यापर्यंत एकही पत्रकार परिषद घेऊ शकलेले नाही. गेल्या 11 वर्षामध्ये ते पंतप्रधान असताना एकही पत्रकार परिषद का घेऊ शकत नाही हा पडलेला समस्त जाणकार आणि सुज्ञ लोकांना पडलेला प्रश्न आहे. त्याचं उत्तर अद्याप मिळालं नाही. कधीही पत्रकार परिषद न घेणारे एकमेव पंतप्रधान म्हणून त्यांची नोंद इतिहासात होईल ते नरेंद्र मोदी साहेब. असो, त्यांनी आज त्या मुलाखतीमध्ये एक वक्तव्य केलं की RSS समजून घ्यावं लागतं, RSS समजून घेण्यासाठी खूप कष्ट पडतात आणि मी प्रचारक होतो आणि माझ्यावर RSS चे संस्कार झालेले आहेत. या निमित्ताने मला प्रश्न पडले, सहज प्रश्न पडले, सहज मी लिहिले प्रश्न, मला 25 प्रश्न पडले, अजून बरेच प्रश्न निघतील पण सहज प्रश्न पडले. मी घाईघाईत तुमच्यापर्यंत ते मांडावेत म्हणून तुमच्या समोर आले. राष्ट्रपिता महात्मा गांधींचे पंतू असलेले तुषार गांधी यांनीही 2 दिवसापूर्वी वक्तव्य केलं की RSS ही विषवल्ली आहे, तिचा बुरखा फाडला पाहिजे आणि ती विषवल्ली नष्ट केली पाहिजे, अशा पद्धतीचे साधारणपणे विचार त्यांनी व्यक्त केले. अशा पद्धतीचे याच्यापूर्वी अनेकांनी विचार व्यक्त केले आहेत. सरदार पटेल पहिले गृहमंत्री यांनी सुद्धा RSS वर बंदी घातली होती, हे विसरता कामा नये. आणि ती बंदी उठवण्यासाठी यांनी RSS ने नंतरच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलं आणि आम्ही फक्त सांस्कृतिक कार्यक्रम करू, समाज उपयोगी कार्यक्रम करू, अशा पद्धतीचं ॲफिडेव्हिट दिलं आणि ती बंदी उठवण्याची विनंती केली आणि मग नंतरच्या पंडित नेहरूंच्या सरकारने ती बंदी उठवली. असो, मला जे पंतप्रधानाच्या वक्तव्याच्या निमित्तानं प्रश्न पडलेत RSSच्या अनुषंगाने, आज RSSचं कौतुक करताना नरेंद्र मोदी त्या पॉडकास्टमध्ये दिसतायत, RSS ची भलावण करताना RSS समजून घेण्याचं आवाहन करतायत. नरेंद्र मोदी साहेबांना मी प्रश्न विचारतोय, 25 प्रश्न. नरेंद्र मोदी साहेबांनाच नाही तर RSSच्या सर्व प्रमुख प्रचारकांना प्रश्न विचारतोय. RSS चे सरसंघचालक आत्ताचे mohan bhagwat यांना प्रश्न विचारतोय. मला माहिती आहे या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीयेत, परंतु एक रेकॉर्ड राहावं, आम्ही तुम्हाला प्रश्न केलेत हे जनतेला ही समजावं. RSS मध्ये जे नवोदित असतात 18 ते 30 वयोगटातले, या तरुणालाही हे प्रश्न पडावेत. जर त्यांचे मेंदू आणि बुद्धी शाबूत असतील तर मी विचारलेल्या प्रश्नावर त्यांनीही सखोल विचार करावा, सखोल अभ्यास करावा आणि या प्रश्नांची जर जाहीरपणाने पुस्तिका काढून लेखी स्वरूपात समर्पक उत्तर जर मोहन भागवतांनी दिली तर मी त्यांचा जाहीर सत्कार करायला तयार आहे, मी त्यांचं कौतुक करायला तयार आहे. आणि जमलंच, मला जर अपेक्षित उत्तर मिळालीच तर कदाचित मी RSSचा होऊन जाईल, पण माझ्या 25 प्रश्नांची समर्पक लेखी उत्तरं सरसंघचालकांनी अधिकृतपणे द्यावीत. मी फक्त प्रश्न वाचणार, बाकी काही चर्चा करणार नाहीये. हे प्रश्न समजून घ्या तुम्ही सुद्धा. आणि माझा Satyagrahi चॅनल आपण जर अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर तात्काळ Satyagrahi हा नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आवडल्यास लाईक करा आणि आपलं मत जे काय ते कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत व्हायरल करण्याचं मी आपल्या सर्वांना विनंती करतोय. माझा पहिला प्रश्न आहे नरेंद्र मोदी साहेबांना आणि mohan bhagwat यांना आणि RSSच्या प्रमुख प्रचारकांना. RSS ची स्थापना करताना 1925 साली संस्थापक जे जे होते त्याच्यामध्ये ब्राह्मणेतर किती जण होते त्यांची नावं जाहीर करावीत. प्रश्न क्रमांक 2, RSS ची तेव्हाही आणि आत्ताही स्वातंत्र्यानंतर शासन व्यवस्थेकडे, मग ती चॅरिटी कमिशनरकडे असेल किंवा अन्य कुठल्या याच्याकडे नोंदणी का केलेली नाही? कारण इकडे साधं गणपती मंडळ जरी कोपऱ्यातलं असलं किंवा आणखी कुठलं संस्था असेल तर ती नोंदणीकृत करावी लागते अधिकृतपणे, त्याचा जमा खर्च द्यावा लागतो, रजिस्टर करणारे लोक कोण आहेत आणि घटना द्यावी लागते. तर RSS ची अद्यापपर्यंत 100 वर्ष झाली अधिकृतपणे शासन व्यवस्थेकडे नोंदणी का केलेली नाही याचं उत्तर द्यावं. ही नोंदणी न करण्याचा हेतू काय हेही सांगावं. प्रश्न क्रमांक 3, RSS ची अधिकृतपणे घटना कोणती आहे, ती घटना सर्वांसाठी खुली का करत नाही, मुळात ती घटना आहे का याचं तपशीलवार उत्तर द्यावं. प्रश्न क्रमांक 4, RSSचं जमा खर्च पत्रक ऑडिट ज्याला म्हणतो आपण ते दरवर्षी प्रकाशित का करत नाही, त्याची वेबसाईटवर तुमच्या अधिकृतपणे माहिती का दिली जात नाही याचं उत्तर द्यावं. प्रश्न क्रमांक 5, RSS ची कार्यपद्धती, RSS चे मुख्य उद्दिष्ट अधिकृतपणे वेबसाईटवर खुले का करत नाही की ज्याच्यामध्ये तुमची सर्व कार्यपद्धती, कृती कार्यक्रम आणि उद्दिष्ट स्पष्टपणाने कळतील. प्रश्न क्रमांक 6, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये RSSचं योगदान काय, किती जण हुतात्मे झाले, किती जण जेलमध्ये गेले, किती जणांनी निदान अशी 10-20 तरी नावं RSS ने जाहीर करत की त्यांचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान होतं, कृती कार्यक्रम होता, आंदोलन केलं, जेलमध्ये गेलते, हुतात्मे झाले, त्यात एक 10-20 नावं तरी द्यावीत अशी मागणी आहे. प्रश्न क्रमांक 7, ब्रिटिशांच्या विरुद्ध आणि देशाची फाळणी होऊ नये म्हणून RSS ने कोणकोणते कृती कार्यक्रम राबवले, कोणकोणती आंदोलनं केली, कोणकोणते अर्ज केले ब्रिटिशांकडे याची तपशीलवार माहिती द्यावी. प्रश्न क्रमांक 8, 1950 साली जेव्हा भारताचं sanvidhan अस्तित्वात आलं 26 जानेवारी 1950 ला, त्यावेळेस RSSचं जे मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्याच्यामध्ये संविधानाच्या विरोधी आणि तिरंग्याच्या विरोधी तुम्ही खूप कडक भूमिका घेतलेली आहे. RSS ने त्यावेळेस जाहीर भूमिका घेऊन संविधानाला मान्यता दिलेली नाही, तिरंगा ध्वजाला मान्यता का दिली नाही याचं स्पष्टीकरण द्यावं. त्याचबरोबर 55 वर्ष आपण स्वातंत्र्यानंतर तिरंगा ध्वज RSSच्या मुख्यालयावर का फडकवला नाही याचंही उत्तर द्यावं. प्रश्न क्रमांक 9, RSSचे आज कृती कार्यक्रम जर नरेंद्र मोदींनी कौतुक केले ना, RSSचे कार्यक्रम समजून घ्यावेत, योगदान समजून घ्यावं, त्यांचं काम समजून घ्यावं असं म्हणतायत. माझा साधा प्रश्न आहे, RSSचे जे काही कार्यक्रम मागच्या 100 वर्षात सुरू आहेत, स्वातंत्र्यानंतर म्हणा किंवा संविधानाच्या निर्मितीनंतर म्हणा, संविधानाच्या मुख्य उद्दिष्टांशी पूरक असणारे RSSचे कोणकोणते कृती कार्यक्रम आहेत असे 5-10 कार्यक्रम त्यांनी स्पष्टपणाने खुलासेवार सांगावेत की ज्याच्या कृती कार्यक्रमामुळे भारताच्या संविधानाला पूरक ते कार्यक्रम आहेत.
प्रश्न क्रमांक 10, दरवर्षी शस्त्र संचलन केलं जातं, हातामध्ये काठ्या घेतल्या जातात, शस्त्र घेतली जातात, शस्त्रपूजन केलं जातं. याचं नेमकं उद्दिष्ट काय आहे? ही शस्त्र आणि काठ्या नेमक्या कोणाला दाखवता, कोणाविरुद्ध लढायचं नेमकं, त्याचं प्रशिक्षण देता? हा ड्रेस कोड RSSचा नेमका भारतीय नाहीये. तुम्ही भारतीय संस्कृती मानता, जुनी संस्कृती मानता, तुमची पूर्वी हाफचड्डी होती, आता फुलचड्डी केली, तो पट्टा, ती काळी टोपी, हे जे काही ड्रेस कोड आहे RSSचा हा कशासाठी आहे नेमका? तो भारतीय नाही, त्या ड्रेस कोडचं महत्व द्यावं. सैनिकीकरण कशासाठी आहे याचं उत्तर द्यावं. प्रश्न क्रमांक 11, राष्ट्रपिता महात्मा गांधीजींना आपण राष्ट्रपिता मानत नाही. महात्मा गांधींचा इतका पराकोटीचा द्वेष आणि तिरस्कार करण्याची नेमकी 2-5 कारणं आपण जाहीरपणे प्रचारक म्हणून आणि सरसंघचालक म्हणून नरेंद्र मोदी आणि mohan bhagwat यांनी स्पष्टपणाने सांगावीत की ही नेमकी 2-5 कारणं सांगा की महात्मा गांधीचा इतका टोकाचा द्वेष आणि तिरस्कार का करता? मात्र पंतप्रधान देशाच्या बाहेर गेल्यावर महात्मा गांधींचं नाव घेता, महात्मा गांधींच्या स्मृतीस्थळाला भेटी देता, देशात आल्यावर मात्र नथुरामाचं उदोउदतीकरण करण्याला आपण प्रोत्साहन देता, याचं दुटप्पीपणाची कारणं सांगावीत. प्रश्न क्रमांक 12, RSSच्या कार्यालयात व शाखेत आजपर्यंत कधीही छत्रपती Shivaji maharaj, छत्रपती Sambhaji महाराजांचे फोटो का लावलेले नाहीत? त्यांची जयंती आणि पुण्यतिथी RSSच्या कार्यालयात अधिकृतपणे का साजरी केली गेलेली नाही? त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही प्रतिमा RSSच्या मुख्य कार्यालयात किंवा भरणाऱ्या शाखेत का लावले जात नाहीत? त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या RSSच्या प्रमुख कार्यालयामध्ये का साजऱ्या केल्या जात नाहीत? याचं स्पष्टीकरण खुलासेवार मिळावं. प्रश्न क्रमांक 12, 13, औरंगजेब आणि नथुराम हे जे काही क्रूर लोक होती, खुनी लोक होते, गुन्हेगार लोक होते, यांचं उदात्तीकरण करणारे लोक, म्हणजे नथुरामचं उदात्तीकरण करणारे लोक, औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे लोक किंवा संतांना छळणारे लोक, असे अनेक लोक आहेत. जे जे कोणी गुन्हेगार आहेत, खुनी आहेत, आतंकवादी आहेत, दहशतवादी आहेत, यांच्या सर्वांची प्रवृत्ती एकच असते असं आपण मानता काय, मानणार का? त्याचं उदात्तीकरण करणाऱ्या प्रवृत्ती एकच आहेत याचं स्पष्टीकरण देणार का? प्रश्न क्रमांक 14, मनुस्मृतीचा जाहीर निषेध करणार का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं जाहीररित्या दहन केलं, ते दहन केलं ते बरोबर होतं हे जाहीरपणे सांगणार का? मनुस्मृतीचा जाहीरपणे नकार देणार का?
हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 15, RSSच्या मुख्य टीममध्ये, कोर टीममध्ये, जी मोहन भागवतांची टीम आहे कोर टीम, त्या कोर टीममध्ये 50% ब्राह्मणेतर लोक घेणार का आणि 50% महिलांची नियुक्ती 100 वर्षात कधीच केलेली नाही, ती आता तरी करणार काय? महिलांची स्वतंत्र तुम्ही टीका झाल्यावर काही वर्षापूर्वी, आता 20-25 वर्षापूर्वी राष्ट्रसेविका समिती स्थापन केली, मात्र RSSच्या मुख्य टीममध्ये, कोर टीममध्ये 50% ब्राह्मणेतर आणि 50% महिला घेणार का? आजपर्यंत का घेतल्या नाहीत याचं खुलासेवार उत्तर द्यावं. प्रश्न क्रमांक 16, RSS ची अधिकृत सदस्य नोंदणी का नसते? RSSचा शाखेतला जाणारा कुणीही सदस्य असतो, जो सैनिक असतो, त्याची पावती त्याला दाखवता येईल का सदस्य नोंदणी? मी हा RSSचा अधिकृत सदस्य आहे, अधिकृत अशी पुराव्यासह पावती आपण का त्यांना देत नाही? ती सदस्य नोंदणीची प्रक्रिया का राबवत नाही? पुरावे का ठेवत नाही? प्रोसिडिंग का ठेवत नाही? प्रश्न क्रमांक 17, छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व, स्वामी विवेकानंदांनी जो शिकागोच्या परिषदेमध्ये, धर्म परिषदेमध्ये सांगितला हिंदू धर्म, राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सांगितलेला हिंदू धर्म आणि अंगीकारलेला हिंदू धर्म तुम्हाला का मान्य होत नाही याचं खुलासेवार स्पष्टीकरण द्यावं. प्रश्न क्रमांक 18, हिंदू धर्मातली जाती वर्ण व्यवस्था मोडीत काढण्यासाठी किंवा जाती अंत करण्यासाठी, वर्णव्यवस्था मोडीत काढण्यासाठी आजपर्यंत 100 वर्षात कोणकोणते कृती कार्यक्रम राबवले, नसतील राबवले तर यापुढे राबवणार का, याचं स्पष्टीकरण खुलासेवार उत्तर द्यावं. प्रश्न क्रमांक 19, हिंदू धर्म ज्याला तुम्ही सनातन धर्म छुपा म्हणून सांगता, तो सनातन धर्म आणि वैदिकांचा धर्म एकच आहेत का? आम्हाला वाटते ते एकच नाहीत. हिंदू धर्म आणि वैदिक धर्म जर एकच असते तर पुराणोक्त मंत्र कोणासाठी असतात, वेदोक्त मंत्र कोणासाठी असतात, उपासना पद्धती एकच असते का, आराधना पद्धती एकच असते का, याचं स्पष्टीकरण द्यावं, खुलासेवार उत्तर द्यावं. मंत्रपठन वेगवेगळं का? हिंदू धर्मासाठी तुम्ही पुनरुक्त मंत्र म्हणता, वैदिक लोकांसाठी तुम्ही वेदोक्त मंत्र म्हणता. लोकमान्य टिळक आणि छत्रपती शाहू महाराजांचा जाहीर त्या संदर्भातला वाद तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही टिळकांच्या बाजूनी की शाहू महाराजांच्या बाजूनी याचं उत्तर द्यावं. प्रश्न क्रमांक 20, तुम्ही जे सातत्याने हिंदू राष्ट्र म्हणता, अखंड भारत म्हणता, ते हिंदू राष्ट्राचं स्वप्न दाखवता, अखंड भारताचं स्वप्न दाखवता, त्या हिंदू राष्ट्राची संकल्पना नेमकी लिखित स्वरूपात सविस्तरपणे तपशीलवार तुम्ही का देत नाही, कधी देणार आहात? आणि हिंदू राष्ट्र निर्माण तुमच्या स्वप्नातलं जर झालं तर त्याची राज्यघटना कोणती असेल, हे आत्ताचं sanvidhan असेल की नसेल, हिंदू राष्ट्राची राज्यघटना कोणती असेल याची तपशीलवार खुलासेवार संकल्पना आणि माहिती द्यावी. प्रश्न क्रमांक 21, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महिलांच्यावरील अन्याय अत्याचार, बेरोजगारांचे प्रश्न, त्याचबरोबर शिक्षणातले प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, त्याचबरोबर इतर जनतेच्या सुरक्षिततेचे प्रश्न इत्यादी सगळे प्रश्न घेऊन कृती कार्यक्रम RSS चे आजपर्यंत कधीच कोणते दिसत नाहीत. आता कृती कार्यक्रम त्या संबंधात का आखले जात नाहीत? असतील तर आम्हाला जरूर स्पष्टीकरण देऊन सांगावे. प्रश्न क्रमांक 22, आरक्षणाबाबतचे म्हणजे एकूणच ओबीसी आरक्षण, SC ST आरक्षण, मराठा आरक्षण, राजपूत आरक्षण, जी काय देशभरातली आरक्षण व्यवस्था आहे, सामाजिक न्यायाची व्यवस्था आहे, त्या सामाजिक न्यायाच्या धोरणाबद्दल, आरक्षणाच्या धोरणाबद्दल RSS ने आजपर्यंतची तुमची छुपी भूमिका आहे ती जाहीरपणे लिखित स्वरूपात पत्रकार परिषद घेऊन सांगणार का? पंतप्रधान सांगणार का? याचं उत्तर आम्हाला अधिकृतपणे RSS आणि पंतप्रधानांनी द्यावं. प्रश्न क्रमांक 23, भागवत वारकरी संत जे आहेत त्या भागवत वारकरी संतांनी जी मांडलेली मानवतावादी भूमिका, सर्व धर्म समभावाची भूमिका, समतेची भूमिका, बंधुत्वाची भूमिका, न्यायाची भूमिका तुम्हाला का मान्य होत नाही? जर मान्य असेल संतांची भूमिका ही सगळी, तर तुम्ही त्याचं जाहीर ज्या वारंवार उच्चार का करत नाही, त्याचं पाठराखण का करत नाही, वेळोवेळी त्यावर का बोलत नाही, का पत्रक काढत नाही? प्रश्न क्रमांक 24, सावरकरांनी वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवलेला होता, तो वैज्ञानिक दृष्टिकोन विदा सावरकरांचा, आणि त्यांनी असं म्हटलं होतं गाय ही उपयुक्त पशु आहे, देवता नाही. ही त्यांची भूमिका वैज्ञानिक दृष्टिकोनाची आणि गाय उपयुक्त पशु आहे ही त्यांची भूमिका तुम्हाला मान्य आहे का? नसेल तर का नाही? कारण तुम्ही गाय देवता म्हणता, ते उपयुक्त पशु म्हणतात, याचं स्पष्टीकरण द्यावं. सावरकरांच्या भूमिकेशी तुम्ही अधिकृतपणे सहमत आहात काय? प्रश्न क्रमांक 25 शेवटचा, लोकमान्य टिळकांनी 1916 मध्ये काँग्रेसचे नेते असताना लखनौ करार केला होता, जो लखनौ करार प्रसिद्ध आहे, तो लखनौ करार तुम्हाला मान्य आहे का, ज्याच्यामध्ये मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची रचना केली होती? तो लखनौ करार किंवा मुस्लिमांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ तुम्हाला मान्य आहेत काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्याल, लिखित स्वरूपात द्याल, अधिकृत पुस्तिका काढून द्याल, समर्पक द्याल अशी अपेक्षा ठेवतो. मला माहिती आहे ती उत्तरं मिळणार नाहीत, परंतु तरीही अपेक्षा ठेवतो. लोकशाही आम्ही मानतो, तुम्हाला संसदीय लोकशाही मान्य आहे का असा शेवटचा प्रश्न विचारतो. जर ही पुस्तिका काढून जाहीरपणे समर्पक आपण उत्तर दिली तर आम्ही आमचा पुनश्च एकदा सांगतो, तुमचा जाहीर सन्मान करू, सत्कार करू आणि मग RSS ला आम्ही विरोध करणार नाही. पण मोह में राम आणि बगल में छुरी ही तुमची 100 वर्षाची नीती आणि नीतिमत्ता, नियत आजही तुम्ही जर तशीच ठेवणार असताल तर मात्र तुमच्याकडनं ही जे तुमचं मुंह में राम बगल में छुरी हे अंतस्थ धोरण, ही अंतस्थ तुमची कावेबाज कृती ही जाणकारांना आणि सुज्ञ लोकांना नक्की माहिती आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. पंतप्रधानांनी जे काय आज उल्लेख केला आरएसएसचा तो नाकारण्यासारखा आहे. पंतप्रधानांनी जगात जाऊन भारताच्या संविधानाचं महत्व सांगितलं असतं, भारताचं संविधानाचं उद्दिष्ट सांगितलं असतं तर ते अधिक बरं वाटलं असतं, कारण तुम्ही भारताचे पंतप्रधान म्हणून परदेशात जात असता, आमच्या देशाच्या नागरिकांच्या पैशातनं जात असता. एवढंच मला या निमित्ताने सांगायचे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर पटला असेल, प्रश्न पटले असतील तर याची उत्तरं शोधण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत, आरएसएसच्या प्रत्येक प्रचारकापर्यंत, प्रत्येक सैनिकापर्यंत पोहोचवण्याची माझी मदत करा. धन्यवाद.